माननीय राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एका पत्रकाराने प्रश्न केला की तुम्ही जे दिलेलं आश्वासन आहे कर्जमाफीचं ते पूर्ण करणार आहात की नाही, कर्जमाफीची व्याख्या काय आहे? यावर माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की जरी आम्ही आता जरी कर्जमाफी केली, कारण ह्यावर्षी पीक पाणी चांगलं आहे, सध्या शेतात पिकं चांगली आहेत, पिकाची स्टेज चांगली आहे, भरपूर पाऊस पडला आहे आणि हे साल खूप छान आहे, त्यामुळं आता जरी कर्जमाफी केली आणि जर पुढच्या वेळेस जर दुष्काळ पडला तर आम्ही परत कर्जमाफी करू शकणार नाहोत, म्हणून आम्ही यावर्षी कर्जमाफी करण्याचं मनात नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं होतं. माननीय मुख्यमंत्री साहेबांना आता माझा सवाल आहे, साहेब आता खूप झालं, अख्खा महाराष्ट्र पाण्यात गेला, भयानक परिस्थिती आहे, अख्ख्या शेती शेतकऱ्यांची पिकं तर गेलीच, परंतु अख्ख्या शेती शेतकऱ्यांच्या पूर्ण जमिनी पाण्याखाली गेलेत. आता तरी तुम्ही निर्णय घ्यावा लागेल. तुम्ही नेमकी पीक कर्जमाफीची व्याख्या काय केली? जेव्हा शेतकरी दुष्काळात असतो तेव्हा आम्ही कर्जमाफी करू असं तुम्ही स्पष्ट केलं होतं. मग आता तो भयानक दुष्काळात आहे, अख्ख्या पाण्यात आहे. अगोदर पिकं कशी तरी तळमळ येतील असं वाटत होतं, परंतु अक्षरशः आता पिकं पाण्यामध्ये गेलेत, पिकं नासलेत आणि अख्ख्या जमिनीच आता शेतात गेलेत, अख्ख्या जमिनीच आता पाण्यात गेलेत. त्यामुळं आता तरी इतक्यावर भागेल का नाही असा सरकारला शेतकऱ्याकडून सवाल आहे. कारण आता तरी तुम्ही निर्णय घ्या, कारण आता वेळ खूप झाला, भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. तुम्ही सांगितलेली व्याख्या योग्य होती. जेव्हा शेतकरी दुष्काळात असेल, जेव्हा शेतकऱ्यावर संकट येईल, दुष्काळी पडेल, तो पाण्याचा असो किंवा कोरडा असो, परंतु आता भयानक दुष्काळ सध्या शेतकऱ्यावर आहे, भयानक संकट शेतकऱ्यावर आहे, शेतकऱ्यांची शेती अक्षरशः पाण्यात गेलेली आहे, भयानक पाऊस. हे मराठवाड्यातील चित्र आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब स्वतः येऊन पहा, बघा डोळ्याने, अक्षरशः जमिनी पाण्यामध्ये गेलेल्या आहेत. अगोदर पिकं पाण्यात गेलेली होती, आता अक्षरशः जमिनी पाण्यात गेलेल्या आहेत. आणि आता तुम्हाला याबाबत योग्य तो निर्णय घ्यावाच लागेल. कारण जेव्हा शेतकरी संकटात असतो तेव्हा तुम्ही निर्णय घेणार असं स्पष्ट केलं होतं. मग आता शेतकरी भयानक संकटात आहे, ह्याच्यापेक्षा मोठ्या कोणत्या संकटाची आपण वाट पाहताय जेणेकरून त्यावेळेस तुम्ही कर्जमाफी करणार आहात? शेतकरी अजून जिवंत आहे तोपर्यंत निर्णय घ्या. शेतकरी गेल्यानंतर तो निर्णय घेऊन त्या शेतकऱ्याला फायदा होणार नाही. त्यामुळं आता खरीपाची पूर्ण पिकं गेलेली आहेत. तुम्ही अतिवृष्टी अनुदानाबाबत तात्काळ निर्णय घेऊन वाटपाला सुरुवात करा. सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना अनुदान द्या. पीक विम्याच्या अटी रद्द करून सरसकट पीक विमा द्या. आणि महत्त्वाची गोष्ट, सगळ्यात अगोदर सरसकट सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी करा. कारण आता याच्यापेक्षा मोठं संकट शेतकऱ्यावर येईल असं वाटत नाही आहे. आता शेतकरी आता जरी संपला तो पूर्ण संपून जाईल. त्यामुळं राज्य शासनाने स्वतः सांगितलेलं होतं मुलाखतीमध्ये, माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं की जेव्हा शेतकरी आम्ही संकटात येईल त्यावेळेस आम्ही कर्जमाफीचा निर्णय घेऊ. आता तो शेतकरी सध्या कर्जमाफीच्या अपेक्षेत आहे आणि तो शेतकरी सध्या संकटातही आहे. त्यामुळे तात्काळ निर्णय घ्यावा हे सर्व शेतकरी वर्गातून अपेक्षा आहे. कारण याच्यापेक्षा मोठं संकट शेतकऱ्यावर यावं अशी अपेक्षा आता तुम्ही करू नका. कारण आता संकट आलंय, आता जरी अजून पाऊस वाढला तर शेतकरी संपेल. त्या अगोदरच माननीय राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचं सरकार असो, प्रशासकीय विभाग असो, यांनी तात्काळ निर्णय घेऊन कर्जमाफी असो, अतिवृष्टी अनुदान असो व पीक विम्याच्या वाटपाची बी जो निर्णय आहे तो तात्काळ घेऊन शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचा आधार तरी द्यावाच लागेल. त्याचबरोबर शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी तुम्हाला आता करावीच लागेल. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, अपडेटसाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.